तर मग जोडदार हो, आज मी आलतो आमच्या मामाच्याच गावाला, पण मी एकटाच नाही आलतो, आम्ही आलतो तीन चार जण. तर मग हे एक माझा बायको आणलाच आहे पहा, इकडे गेला आणि इकडं हे एक अठा तुम्हाला दाखवतोय, पळत आहे पहा. हे हे लहानच पोशे आहे, हे एक यायला आणि इकडे एक बहनी चालते. मग तुम्हाला जाऊ हे इकडून काही काही नजारा तुम्हाला दाखवतोय. मग हे पहा आठा फणस काय तुम्हाला दाखवलं तेच. आणि मग तुम्ही इकडं पाहू शकताय, तुम्हाला ते मागं पपया दाखवलं तिथे आहे आठ पपया पहा आहेत का नाही मस्तपैकी, तशीच तशीच ह्या कच्च्या आहेत आणि त्या पपया आतापर्यंत राहते पण आहे. आणि हे पहा इकडं मस्तपैकी रामफळा. आणि तुम्हाला एक आखू काहीतरी दाखवाय आहो, तुम्हाला ते मागं दाखवला नाही, ते पाहू शकताय आता. हे बघा काय आहे, याला काय म्हणताय तुम्ही ते तुम्ही सांगा मला, पण <clears throat> मला नाही माहिती याला काय म्हणताय ते. मग पहा तुम्ही बेस कॅमेऱ्यामध्ये आणि मग सांगा याला काय म्हणताय ते. तर मग आम्ही आता काय करायला आलतो, तर जोरदार आम्ही आता ताक कापायला आलो, ते तुम्हाला दाखवतो पुढं का आम्ही ते कसा ताक कापू काय ते. तर मग आम्ही झापावरून निघलो, वाटेला जातोय. हे पहा इकडं ही अशी वाट आहे, वाटेला चाललोय. आम्हाला जायचं आहे तिकडं खाल, त्या पाड्यावर जायचं आहे. तर मग भावांनो आम्ही पाड्यावरतून चाललोय पुढे. तर मग जोडीदार पाहू शकताय आम्ही तागात पोहोचलोय. मग जोडीदार पाहू शकताय आम्ही ताग कापतोय. तर मग जोडीदारावर निमा ताग आम्ही कापल्या पाहू शकताय इकडं, आणि इकडं आणखीन ही बाकी आहे पाहू शकताय. तर मग आता आम्ही ताग ही आखा कापू आणि इकडून आखू इकडं पहा, इकडची एक पट्टी आहे ती पण कापू. तर मग जोडीदारावर पहा तुम्ही इकडं आम्ही आखा ताग कापून टाकला. तर मग जोडीदारावर ताग काही कापून का खाजेरवर येईल. तर मग आधी हातपाय काही धुवायचा जावं, तर मग ह्या झिरा आहे, तर मग तठा मग जरा हातपाय धुवाय जातोय. मग आम्ही हातपाय काही धुवून मग आलो आता झापावर. तोपर्यंत थंड काही आणलेलंच होता मामासनी, मग थंड काही पिला आणि मग जरा टायमाने जेवण काही केला.
तर मग जोडदाराव आम्ही जातो आता घरी.